बकरीदच्या अनुषंगाने मुंबई येथे कत्तलीसाठी 73 म्हैस जनावरे घेऊन जाणाऱ्या तब्बल 5 ट्रक ओतूर पोलिसांनी घेतल्या ताब्यात. जुन्नर तालुक्यासह पुणे जिल्ह्यातून ओतूर पोलिसांच्या कामगिरीचे केले जाते कौतुक. कुठलाही वाहतुकीचा परवाना नसताना तसेच जनावरांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था नसताना जखडून दाटीवाटीने बांधून नेत नगर कल्याण हवेवरती खुबी गावाजवळ ओतूर पोलिसांची नाकाबंदी दरम्यान 5 ट्रक आढळून आले आहेत. सदर कारवाईत 60,40,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. या कारवाईत 7 आरोपींना ओतूर पोलिसांनी अटक केले. सदर आरोपींच्या विरोधात ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 246/2024, प्राण्यांचा छळ अधिनियम 1960चे कलम 11, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976चे सुधारित 1995चे कलम 6, भादवी कलम 34 प्रमाणे ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनतेच्या आवाजसाठी प्रतिनिधी रवी गजे.